शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्या वतीने नाशिक महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन दिले. जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, विलास शिंदे, दत्ताजी गायकवाड, खासदार राजाभाऊ वाजे, सर्व पदाधिकारी. नाशिक शहरात डेंग्यू आजाराचा वाढत चाललेला प्रादुर्भाव रोखण्यासाठी काय उपाययोजना करण्यात येतील आणि किती दिवसात डासांचा बंदोबस्त करणार या विषयांवर चर्चा करून मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर साहेब यांना
आम्ही जुलै महिन्यामध्ये जवळजवळ 300 ते 350 पेशंट आहेत आणि त्याला कारणीभूत आहे आरोग्य वैद्यकीय विभाग. ते आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. प्रॉपर फवारणी होत नाही, जे कंटेंट्स वापरायला पाहिजे ते वापरले जात नाही. वैद्यकीय अधिकारी जागेवर बसून काम करतोय, शहरामध्ये फिरत नाही, हॉस्पिटलला व्हिजिट नाही किंवा त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये पाणी धोरण असेल किंवा त्या ज्या ठिकाणी स्पॉट, ब्लॅक स्पॉट असतील ते उद्ध्वस्त करण्याचं काम त्यांनी केलं गेलं नाही, म्हणून डासांचा प्रादुर्भाव वाढला आणि शहरामध्ये डेंग्यूचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर पसरलेला आहे. जर 15 दिवसात जर हा डेंग्यू नाशिक शहरातून हद्दपार झाला नाही तर वैद्यकीय विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकलं जाईल आणि त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, हा इशारा आम्ही आज दिला.
आपण काही भ्रष्ट कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचे देखील नावं दिलेले आहेत. त्यांच्या संदर्भात आयुक्तांनी काय आश्वासन दिलं?
हे आयुक्तांच्या कारभारामध्ये थोडी सुधारणा व्हावी. ज्या पद्धतीने ते वागतायत, काम करतायत, निधीचा अपयोग करतायत, अर्थसंकल्पीय तरतूद नसताना ज्या ठराविक लोकांना मदत करतायत किंवा सहकार्य करून दुजाभावाची वागणूक ते देत आहेत, त्याविषयी त्यांना आज त्या ठिकाणी बोललो की नाशिक शहरामध्ये आणि तुमच्या कार्यालयामध्ये जे काही कलेक्शन सेंटर झालेले आहेत ते लवकर बंद करा कृपया. त्याची चर्चा संपूर्ण शहरामध्ये शासन दरबारी पोहोचलेली आहे आणि निश्चितपणाने जर तुम्ही ते ॲक्शन घेतली नाही तर पुढील काळामध्ये तुम्हाला काम करणंसुद्धा या शहरामध्ये कठीण होईल, अशा प्रकारचा इशारा त्यांना दिलेला आहे.
भाऊ, सत्ताधारी नगरसेवकांना निधी
फारच कमकुवत आहे. विरोधी पक्षाचं ती काळजी करत नाही. त्यांना येणाऱ्या काळामध्ये विरोधी पक्ष काय असतो त्यांना दिसेल आणि त्यांचं वागणे ठीक होईल.
आणि शहराचा विकास करताना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.